नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही कास्तकाराच्या जोड्या आलेल्या आहे आणि आपली खूप म्हणजे कमेंटमध्ये बरेच जणांची रिक्वेस्ट असते का बा कास्तकाराच्या जोड्या दाखवा. तर ह्या टोटली कास्तकाराच्या जोड्या आहे. बघा, पहिली जोडी आहे अमोल भाऊ खोडे, राहणार सातेफळ, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आणि किंमत बघा, फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली आहे. चार चार दात गोरे आहे आणि कामाला जण चालत आहे, पाहू पाहू शकता. मोबाईल नंबर दिला आहे भाऊचा, कॉल करून व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर दुसरी जोडी आहे मित्रांनो, अमरभाऊ ठाकूर, राहणार लिंगी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. एक लाख रुपये किंमत सांगितली जोडीची. मोबाईल नंबर दिला आहे चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस ऐंशी बहात्तर सोळा या नंबरवर कॉल करा. मोठे बैल आहे, कामाचे न मारण्याचे पूर्ण खात्री दिलेली आहे. बाकी गोष्टी आपण प्रत्यक्षात बैल पाहून करू शकता व्यवहार. ज्या किंमत सांगितली एक लाख रुपये, त्याच्यात कमी जास्त होऊ शकतं. त्याच्यानंतर आणखी एक जोडी आपल्याकडे आली आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून. तर हे जोडी आहे सोमेश्वर नगर इथली ज्ञानेश्वर भाऊ चव्हाण. तर एक लाख रुपये किंमत सांगितली आहे. नेमकं दाती आलेली आहे गोरे आणि फोन नंबर दिला आहे वरी. त्याच्यानंतर जोडी आली मित्रांनो राजूभाऊ राठोड यांची, नव्वद हजार रुपये किंमत. गावरान बैल आहे, वर मोबाईल नंबर दिला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण या बैलाविषयी सविस्तर माहिती विचारून व्यवहार करू शकता. आपली म्हणजे बरेच जणांची कमेंट असते का कास्तकाराच्या जोड्या दाखवा. तर मित्रांनो, या व्हिडिओमधल्या सर्व जोड्या कास्तकाराच्या आहे. आपण त्यांना कॉल करून या जोड्याचा व्यवहार करू शकता तुम्ही. जर कुणाचा व्यवहार झाला तर कास्तकाराचा दोघाचाही फायदा होईल, घेणाऱ्याचा आणि विकणाऱ्याचा. तर बघा, सुंदर जोड्या आलेल्या. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी एक जोडी आपल्याकडे आली आहे ज्ञानेश्वर राठोड, चार दात दोन दात गोरे आहे, गावरान काळ्या जांभळ्या कलरमध्ये, कामाला सुरू, न मारण्याची खात्री. मोबाईल नंबर दिला आहे दादाचा त्र्याऐंशी एकोणतीस झिरो नऊ पस्तीस सत्याऐंशी. कॉल करा, गोऱ्याची अधिक माहिती विचारून व्यवहार करू शकता आपण. सुंदर गोरे आहे. समोरची जोडी आहे मित्रांनो, सहा सात जोडी आहे, पाटोदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. किंमत पंच्याण्णव हजार. विशाल खडसे, मोबाईल नंबर दिला आहे खाली. तर प्रत्येक कास्तकाराला विनंती आहे का तुम्हाला व्हिडिओ जर टाकायचा असेल यूट्यूबच्या माध्यमातून तर आपण जो खाली बैल आपले बांधलेले असते, त्याच्यानंतर मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ काढा, सविस्तर बैल मागून पुढून व्यवस्थित दाखवा.
समोरचे ब जोडी आहे मित्रांनो किशोर भाऊची, तालुका झरी जामणी. या दोन दात गोऱ्यासाठी त्यांना जोडी पाहिजे. जर कुणाकडे असं गोरा असेल दोन दात तर किशोर भाऊला कॉल करू शकता. हा नंबर दिला आहे खाली. आणि त्यांच्याकडे मोठी जोडी विक्रीसाठी आहे, ती म्हणजे हेवाली सुंदर जोडी आहे, मोठी गावरान बैल आहे आणि मोबाईल नंबर भाऊचा तोच आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि त्या दोन दात गोऱ्यासाठी कोणापाशी जोड असेल तर त्याचं त्याच्याविषयी सविस्तर आपण भाऊसोबत बोलू शकता, नाही का. तर आपलं म्हणणं एवढंच आहे का, तुम्हाला जर बैल यूट्यूबवर टाकायचे असेल तर व्हिडिओ व्यवस्थित काढा आणि बैल जेव्हा तुमचे शक्यतो असे अवताला वगैरे चालणारे बैलाचे व्हिडिओ पाठवूच नका. गाडीतून आणलेले बैल जेव्हा आपले मोकळे बांधलेले असते खुट्यावर तेव्हा त्यांचा व्हिडिओ काढा आणि मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ काढा, सविस्तर व्हिडिओ निघतो चांगला. आणि तो व्हिडिओ मला पाठवा, बैलाची माहिती, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं नाव, गाव व्यवस्थित जर पाठवलं तर ते व्यवस्थित तिथं टाकल्या जाईल दादानो. तर बघा, आणि असे व्हिडिओ पाठवण्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. ठीक आहे.